शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घ्यायच्या असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. थंडीच्या अधिराज्यावर ढगांनी पुकारली बंडखोरी, आजही तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता. राज्यामध्ये शुक्रवारी अनेक भागात ढगाळ वातावरण होते. सायंकाळी कोल्हापूर, सातारा, सांगली येथे हलक्या ते मध्यम सरी कोसळल्या. पुणे, ठाणे, रायगड, अहिल्यानगर, सोलापूर, बीड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह ढगाच्या कडकडाट पाऊस येईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. अठरा एकोणीस नोव्हेंबरला सरसकट शाळांना सुट्टी नाही, परिपत्रकामुळे संभ्रम निर्माण झाल्याने सुट्ट्यांच्या संदर्भात शिक्षण आयुक्तांचे स्पष्टीकरण. मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमध्ये मी नाही, फडणवीस म्हणाले. लोकसभेच्या निवडणुकीत मी राज्याचे नेतृत्व करीत होतो, त्यामध्ये महाराष्ट्रात अपयश आले. मात्र त्यानंतर सुद्धा पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवत विधानसभा निवडणुकीची जबाबदारी माझ्यावर टाकली. माझ्यासाठी हे पुरेसे आहे. भाजपाचा मुख्यमंत्री व्हावा अशी पदाधिकाऱ्यांची तसेच कार्यकर्त्यांची भावना असणे स्वाभाविक आहे, मात्र वस्तुस्थिती सुद्धा पाहायची असते, असे स्पष्ट उत्तर फडणवीस यांनी दिले. महाविकास आघाडी म्हणजे औरंगजेब फॅन क्लब, हिंगोलीच्या सभेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे टीकाशस्त्र. वोट जिहादला हम एक है तो सेफ है, नैसर्गिक प्रतिक्रिया, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मनमोकळी मुलाखत. हंगामाच्या सुरुवातीलाच तांदळाला विक्रमी दर, केंद्र सरकारने निर्यात शुल्क रद्द केल्याचा परिणाम, ए ग्रेडला सत्तावीसशे रुपयांचा दर. धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनसचा लाभ घेण्यासाठी पूर्वी सरकारी केंद्रांवर धानाची विक्री करावी लागत होती. यातून अनेकदा घोटाळे पुढे येत होते. ही बाब लक्षात घेऊन तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये बोनसची घोषणा केली. त्याची अंमलबजावणी करून भ्रष्टाचार संपविला. दोन हजार एकतीस पर्यंत अर्थव्यवस्था सात ट्रिलियन डॉलरवर, क्रिसलचा अंदाज. या कालावधीमध्ये विकास दर सहा पॉईंट सात टक्के राहणार. कर्जमुक्तीपासून शेतकरी वंचित, डोणगाव कर्जमुक्ती या योजनेपासून आशाची झाली निराशा. महात्मा फुले कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीसच्या शासन परिपत्रकाप्रमाणे माफीचा कालावधी हा एक एप्रिल दोन हजार पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणीस अशी तर थकीत ठरवण्यासाठी तीस सप्टेंबर दोन हजार अठरा पूर्वी उचल असणे आवश्यक होते. या निकषाप्रमाणे अनेक शेतकरी पात्र यादीमध्ये असून सुद्धा शासन स्तरावरील आदेशाची वाट पाहत आहे. तर प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने अनेकदा शेतकऱ्यांना सी एस सी केंद्रात हेलपाटे मारावे लागत आहेत. याकडे सरकारने विशेष लक्ष केंद्रित करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू शकू. सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव क्विंटल भाव, तुम्ही नोंदणी केली का? नाफेडद्वारे खरेदी सुरू, मेहकर खरेदी विक्री संस्थेकडे तेराशे चार शेतकऱ्यांची नोंदणी.
सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभावाने मोठा दिलासा मिळाला. पंतप्रधान मोदींच्या घोषणेने शेतकऱ्यांकडून होत आहे स्वागत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी महायुती सरकारने पाच हजार रुपयांची स्वतंत्र मदत दिल्यानंतर आता सोयाबीनला किमान आधारभूत किंमत सहा हजार रुपये प्रति क्विंटल देण्यात येईल, अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. या घोषणेने संकटात सापडलेल्या विदर्भ, मराठवाड्यासह राज्यभरातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. कृषी विभागाने नोंदविले सर्वेक्षण, मिरचीच्या आंतरपिकाने हळदीला तारले, करप्यापासून संरक्षण. हा कसला हमीभाव, लाडक्या बहिणीतच गुंतला राजकीय डाव, प्रचारात कष्टकऱ्यांच्या मुद्द्यांना बागल, शेतमालाला कवडीमोल भाव. उमेदवारांसह कार्यकर्ते निवडणुकीच्या प्रचारात, शेतकरी रब्बी पिकांच्या पेरणीमध्ये व्यस्त, हंगामाच्या लगबगीत निवडणूक प्रचारांचा धुराळा, प्रचारसभांना अनुपस्थिती. राज्यामधील शेतकरी सद्यस्थितीत रब्बी हंगामाची पेरणी आणि सिंचनामध्ये व्यस्त आहे. शिवाय अनेक भागात कपाशीची वेचणीसुद्धा सुरू असल्याने शेतकरी आणि शेतमजूर सकाळी शेताची वाट धरतात, त्यामुळे दिवसा गावामध्ये प्रचार करून फारसा प्रतिसाद बघायला मिळत नाही. वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने सिंचन होईना, शेतकरी चिंताग्रस्त, वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी. यंदा रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हरभरा, गहू, करडई आदी पिकांची पेरणी केलेली आहे. सध्या पिकांना पाणी देणे सुरू आहे, परंतु महावितरणाकडून भार नियमन सुरू करण्यात आलेले आहे. त्यात कृषी पंपांचा वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने सिंचन होत नाही, त्यामुळे शेतकरी आता चिंताग्रस्त झालेले आहेत. संमतीपत्राविना चोवीस लाख शेतकरी मदतीपासून वंचित. कापूस सोयाबीन मदत वितरणाबाबत कृषी विभागाच्या यंत्रणेसमोर पेच, निवडणुकीनंतर येणार. राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये मदत वाटप करणारी योजना अद्यापही पूर्णत्वाला गेलेली नाही. शहाण्णव लाखांपैकी चोवीस लाख शेतकऱ्यांनी संमतीपत्र सादर केलेले नाहीत, त्यामुळे या शेतकऱ्यांबाबत नेमका काय निर्णय घ्यायचा अशा पेचामध्ये कृषी विभागाची यंत्रणा पडलेली आहे. अभियंता पद रिक्त असल्याने अडचणी वाढल्या. लिंबागणेश येथील महावितरण उपकेंद्रामध्ये कर्मचाऱ्यांचा अभाव, वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. पोर्टलवर ऑनलाईन अर्ज भरणे बंधनकारक. स्वाधारच्या अर्ज नूतनीकरणासाठी तीस नोव्हेंबरपर्यंत मिळाली मुदत. उमेदवार कार्यकर्त्यांसह प्रचारामध्ये, शेतकरी मात्र पेरणीमध्ये व्यस्त. आधी रब्बीची पेरणी करू मगच प्रचाराचे पाहिले जाईल भावा. साहेब, शेतात विहीर वीज जोडणी आहे, पण व्होल्टेज कुठे आहे? तळणी सर्कलमधील गावठाण फीडरची सर्व कामे संथ गतीने सुरू. निवडणुकीमुळे मोगरा आणि गुलाबाचा सुगंधही महागला. आता गुलाबाची फुले चारशे तर मोगऱ्याला सहाशे रुपये प्रति किलोचा भाव. उन्हाळी मक्यावर लष्करी अळींचा झाला प्रादुर्भाव, शेतकरी चिंताग्रस्त. यंदा सुरुवातीपासून पावसाने चांगलीच हजेरी लावलेली आहे, त्यामुळे नदी नाल्यांसह विहिरींना मुबलक प्रमाणात पाणी असून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उन्हाळी मक्याची लागवड केलेली आहे. परंतु या मका पिकाच्या आतमध्ये कोंबामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकरी हैराण झालेले आहे. अभियंत्यासह लाईनमन हतबल, वीज जाण्याचा प्रश्न सुटता सुटेना. परतूर शहरासह ग्रामीण भागात वीज गुल होण्याचे प्रमाण वाढले, नागरिकांसह व्यावसायिक आणि शेतकरी त्रस्त.
काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या घोषणेने उमेदवारांकडून स्वागत. महाविकास आघाडी सरकार येताच सात हजार रुपये दराने सोयाबीन खरेदी. धानोऱ्यामध्ये शॉर्ट सर्किटने पाच एकर ऊस खाक, महिन्यातील दुसरी घटना, ऊस उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये. हरभऱ्याचे क्षेत्र वाढले, गडीत धान्याकडे शेतकऱ्यांची पाठ. सेलू तालुक्यात करडई, सूर्यफूल हद्दपार, नगदी पिकांकडे कल वाढला. बच्चू कडूंच्या विजयासाठी व्यापारी संघटनांची वज्रमूठ, व्यापारी हितासाठी सर्वस्व व्यापारी संघटना प्रहारच्या पाठीशी. शेतकरी नवरा नको गं बाई, कारभारीण मिळणे झाले कठीण, तुळशी लग्न आटोपले, आता विवाह सोहळ्यांची धूम, नोकरी व व्यावसायिकांना प्राधान्य. धान पीक आले कापणीला, पण मजूरच मिळेना, शेतकरी मेटाकुटीला, मातीत मिसळतायत सोन्याच्या पाकळ्या. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान, कृषी अधीक्षकांकडून नियोजन होणे गरजेचे, हातातोंडाशी आलेला घास लष्करी अळीने खाल्ला. मजूर मिळणार काय, नियोजन लांबणीवर पडण्याची शक्यता, रब्बीतच रोह्यो काम सुरू करण्याची लगबग. हत्तींचा कळप देलोडच्या जंगलामध्ये, चुरचुरा उपक्षेत्रामध्ये पिकांचे नुकसान, भरपाईपासून शेतकरी वंचित. थंडी वाढल्यामुळे ग्रामीण भागात पेटल्या शेकोट्या, निवडणुकीच्या रंगतायत चर्चा, धान कापणी व बांधणीचा हंगाम तेजीमध्ये सुरू. ट्रॅक्टरपेक्षा बैलजोडी बरी, बियाणे उगवण क्षमता भारी, कृषी विभागाचा सल्ला. आरमोरी तालुक्यामध्ये रब्बी बीज प्रक्रिया मोहीम. तुमच्याकडे मतदान कार्ड नाही, नो टेन्शन, ही ओळखपत्रे दाखवा, निवडणूक कार्यालय, मनरेगाचे जॉब कार्ड सुद्धा चालणार. अर्थव्यवस्था तिसऱ्या स्थानी, तर ऐंशी कोटी लोक पाच किलो धान्यासाठी रांगेत का? कन्हैया कुमार महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ गोंदिया येथे सभा. दोन वेगळे मतदान कार्ड, कारावास होईल राजा, मतदारांनो काळजी घ्या, एक वर्षापर्यंत कारावासाची आहे तरतूद. शेतमालाला भाव नाही, किराणा दरवाढही कायम, महागाई नियंत्रणावर कोणताही उमेदवार बोलायला तयार नाही. हिरवी मिरची शेतकऱ्यांना रडवते, दर ऐंशी रुपयांवरून चौदा रुपयांवर, कामठी मौदा तालुक्यातील वास्तव. बेकायदेशीर गर्भलिंग निदान कळवा आणि एक लाख रुपयांचे बक्षीस मिळवा, टोल फ्री क्रमांक जारी, तक्रार करा, गर्भलिंग निदान करणाऱ्यांवर होणार कारवाई. हरभऱ्याच्या भाजीची वाढली मागणी, हंगामी भाज्या ठरतायत आरोग्यवर्धक, बाजारात आवक सुरू. धोंडगाव येथे कापसाला प्रति क्विंटल सात हजार तीनशे पाच रुपयांचा दर. शासकीय अहवाल म्हणतो, यवतमाळ जिल्ह्याची यंदा पीक परिस्थिती उत्तम, पीक पैसेवारी चोपन्न टक्के, सुधारित पीक पैसेवारीने शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळले, खरीप हंगामामध्ये लागवड खर्च सुद्धा निघाला नाही. मी भिजलो की निकाल चांगलाच लागतो. इचलकरंजीमध्ये शरद पवार यांची भर पावसात बॅटिंग, उपस्थितांकडून टाळ्या, शिट्ट्यांसह उत्स्फूर्त प्रतिसाद. राजापूरच्या कृषी विभागातील रिक्त पदांवर मात्रा कशाची, एकाच कर्मचाऱ्याकडे तीन तीन सजांचा कार्यभार, कर्मचाऱ्यांवर ताण. विजांच्या कडकडासह पावसाचा जोरदार तडाखा, थंडीला ब्रेक, अवकाळी पाऊस, आंबा बागायतीस धोक्याचा. पेरणीची लगबग, वीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर हेक्टरवर होणार रब्बीची पेरणी. सिन्नर तालुक्यामध्ये रब्बीच्या क्षेत्रामध्ये तेहतीस टक्के वाढ. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.